स्वामीचरणी प्रार्थना केली तर फायदा होतो. तसेच चांगले विचार फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तर जीवन यशस्वी होते. तसेच स्वामी संदेश फक्त ऐकण्यासाठी नसतात तर त्यांचं पालनही करावं लागतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी संदेश पाहता पाहता तुमचे दिवस तरून जातील. तुझ्या कर्तृत्वाने तू देशात झळकून जाशील. उगाच मागील दिवसांची चिंता करू नकोस. पुढील दिवस तुझे सोन्याने नाहून जातील. संकल्प कर, मी सोबत आहे. तुम्ही सहन केलं तर तुम्हाला आभाळापर्यंत पोहोचण्याचं बळ देईन आणि सामना केला तर लढण्याची ताकद देईन. आता निर्णय तुमचा आहे. नशीब आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवतही नाही. नशीब आपोआप निर्माण होत नाही, तर ते केवळ माणूस प्रत्यक्ष स्वतःच स्वतःचे नशीब घडवत असतो. नशिबात असेल तर घडेल या भ्रमात राहू नका, कारण आपण जे करू त्याचप्रमाणे नशीब घडेल यावर विश्वास ठेवा. मला माहीत आहे तू संघर्ष करून आता खूप थकला आहेस, पण थोडा धीर धर. तुला तयार व्हायला हवं. तुला पाहिजे ते आता लवकरच तुझ्याजवळ असेल. ते मी तुला मिळवून देईन. संयम ठेव, हेही दिवस जातील. आज जे तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहेत ते उद्या तुमची वाट पाहत राहतील. समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. गोष्टींच्या जाळ्यात कधीही स्वतः अडकू नकोस. तू उभा आहेस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. तू माझा बाळ आहेस हे कधीही विसरू नकोस. स्वतःच्या कर्मांवर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की मी तुला एवढं देणार आहे की मागायला काही उरणारच नाही. प्रत्येक दिवशी ही सहा वाक्य स्वतःला बोल. मी एक विजेता आहे. मी सगळ्यात चांगला आहे. मी कोणतेही काम करू शकतो. ईश्वर नेहमी माझ्यासोबत आहे. दररोज माझ्या धनसंपत्तीत वाढ होत आहे. आजचा दिवस माझा चांगला आहे. नेहमी इतरांच्या आनंदात आनंद मानता, पण स्वामी म्हणतात इतरांना आनंदी ठेवता ठेवता आपल्यालाही एक मन आहे हे कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात भक्तांच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की मी हाकेला धावतो म्हणून मी त्यांच्या हाकेची वाट पाहतो. प्रयत्न सोडू नका. सुरुवात ही कठीणच असते. तू कोणालाही फसवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही.
कोणत्याही कारणाने रागावू नकोस, चिडू नकोस, मोठ्याने बोलू नकोस. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, आयुष्य बदलेल. आपल्या आयुष्यात कितीही संकटं आली तरी शांत राहा, कारण संकटात जर स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरो बनतो. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तर तुमच्यासोबत असतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आदरणीय स्थान द्या. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा असावी. समस्या कितीही मोठी असू द्या, प्रत्येक समस्येला उत्तर आहे ही समज घ्या, तरच हा विश्वास दृढ होईल. स्वामी महाराज आहेत, स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे. हा विश्वास दृढ करून बघा. आपल्याला आपल्या वर्तमानातील कर्मांवर लक्ष एकाग्र करायचं आहे आणि बिकट समस्या कशी सुटते हे आश्चर्याने बघायचे आहे. आपले कर्म प्रामाणिकपणे केले, आपले कष्ट, त्याचे पुण्य कधीच वाया जात नाही, कारण त्याचे फळ देणारे स्वतः स्वामी आहेत. आणि योग्य वेळी आपल्याला हक्काचे फळ आपणा स्वामी नक्की देतात. योग्य वेळ आली की तुम्हालाही तुमच्या सेवेचे फळ नक्की मिळणार. स्वामी म्हणतात, तू आमच्या मार्गाने जात आहेस, मग भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काळ कितीही वाईट असू द्या, ज्याच्या हृदयात श्री स्वामी समर्थ आहेत त्याचे कधीच वाईट होत नाही. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवू नये, कारण विचारांनी माणूस हरतो आणि प्रयत्नांनी माणूस प्रगतीच्या पथावर पोहोचतो. तू तुझ्या पंखात कायम भरारी ठेव. काळ बदलेल तुझाही एक दिवस नक्कीच. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. उद्याची काळजी करू नकोस. ज्या देवाने आजपर्यंत सांभाळले आहे तो उद्याही सांभाळेल. विचारपूर्वक स्वतःची सुखे दुसऱ्याच्या अधीन असतील तर ते सुख कधी मिळेल यात शंकाच राहील. त्यामुळे इतर कोणीतरी तुम्हाला सुखी करेल ही आशा ठेवून वेळ वाया घालवू नका. आयुष्यात भविष्याकडे ठामपणे जायचं असेल तर गेलेली वेळ, गेलेला पैसा, हरलेले नातेसंबंध याचं दुःख करत बसणं पूर्णपणे सोडून द्यावं लागेल. त्या दुःखालाच कुरवाळत बसण्यात कधीच काही फायदा नाही.
तुमच्यावर जे क्षण आलेले आहेत, तुमच्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनाची दोरी, सर्व सूत्र स्वामींच्या हातात आहेत. त्यामुळे कोणी काहीही केले तरी काहीही होणार नाही. अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, थोडा धीर दे. काही अंतरावर तुला स्वामी नामाचा किनारा मिळालेला आहे. तुझ्या अडचणींसमोर तुझी इच्छाशक्ती कमी पडू देऊ नकोस. तिला सांग, तुझ्यात धमक आहे अजून काहीतरी करून दाखवण्याची. शांतता हे बऱ्याच समस्यांवर औषध असतं, पण जेव्हा मानसन्मान आणि स्वाभिमानावर वाईट तोंड उघडतं तेव्हा हे अत्यंत गरजेचं आहे. विचार कमी करा आणि निमित्त चांगलंच होईल याची लक्षणं ज्ञान देत असतं, साथ नाही. ज्या लोकांनी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा केल्या आहेत. नातं कोणतंही असू द्या, टिकवण्याचा प्रयत्न तेव्हाच करा जेव्हा समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्या नात्याची तितकीच गरज असेल. स्वामी म्हणतात, स्वतःला माझ्याशी जोड, पण कधीच कोणत्याच गोष्टीचा गर्व करू नकोस. प्रत्येकाची वेळ येते. कोणतंही नातं हे आपल्या स्वतःच्या इच्छेवर नाही जोडलं जात, तर ते आपल्याला कधी, कुठे आणि कोणाला भेटायचं हे फक्त स्वामी ठरवतात. वादळ होऊन आयुष्यात नवा आदर्श निर्माण कर. हरलेल्या मैदानात पुन्हा विजयाची सभा भर. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. जीवनात कितीही संकट आलं, दुःख असेल तर निश्चिंत राहा. या घटना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्याला निष्ठा नावाचा गुण बलवान करत आहेत, हे समर्थन करायचे आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे समग्र करायचे आहे आणि त्या संकटांचा सामना करायचा आहे, त्यांना पराभूत करायचं आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. रस्ता चुकलो हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकीचा आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालणं हे नक्कीच चुकीचं असतं. स्वतःला धोका देऊ नका. विनाकारण काळजी करणे म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखे आहे. आयुष्यात एक नियम ठेवा, समोर बोला, खरे बोला आणि सरळ बोला. म्हणजे जे आपले असतील ते समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआप दूर निघून जातील. आयुष्य खूप कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपे होणार नाही. म्हणून प्रयत्न करत राहा. चांगल्या संधीची वाट पाहत बसू नका, ती निर्माण करा. काहीही अशक्य नाही.
जे मान करा, काहीही अशक्य नाही. जे गेले ते सोडून द्यायचे आहे, त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचे त्यावर विश्वास ठेवा. जो माणूस सत्याच्या मार्गावर चालतो त्याला जीवनात अडचणी तर खूप येतात, पण देव त्याची साथ कधीच सोडत नाही, हे कायम लक्षात ठेवायचे आहे. अगदी तुझ्या मनासारखे एक काम कर. हा जो विश्वास ठेवलाय तो डगमगू देऊ नकोस. तुझी हीच खरी परीक्षा. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंगी कठीण येतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठीच काहीतरी करत असतात हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, तुझ्या वाटेचे सुख तुला नक्कीच मिळणार. ज्या ठिकाणी स्वामींची मनापासून भक्ती आणि सेवा केली जाते त्या ठिकाणी स्वामी जिंदा है या वाक्याची प्रचिती नक्की येते. महाराज कोणत्या रूपात नक्की येऊन जातात आणि देऊन जातात, फक्त आपल्याला त्यांना ओळखता आलं पाहिजे. वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ देऊ नका. एकनिष्ठ राहा, स्वामींची सेवा करा, तुमची सगळी कामे होतील. कारण स्वामींच्या दरबारात निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. तुमचा वेळ मर्यादित आहे, त्यामुळे इतर लोक काय म्हणतात, काय करतात हे बघण्यात वेळ घालवू नका. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असेल तर तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.